नमस्कार, मी Radhika Redkar. काय आहे की आता या वयामध्ये काम काही तसं नसतं, किडूक मिडूक काम करावं आणि मग गतायुष्याचा कापूस पिंजून त्याचा पेळू करावा आणि तो टकळीवर घालून सूत काढत बसावं, तशी ती अवस्था आहे. काहीतरी घटना घडतात आणखीन मग आपल्या वेळी असं होतं नाही, आपल्या वेळी तसं होतं नाही, असं हे आठवत राहतं. तर विष विषय असा की आता नातवाचा रिझल्ट लागला, दहावीला होता, उत्तम मार्काने तो पास झाला वगैरे वगैरे वगैरे, आनंद झाला सगळं. तर मला ते आठवलं आमचं दहावी होणं म्हणजे आमच्या वेळी मॅट्रिक होतं ते, अकरावी असायची. अकरावी ही शालांत परीक्षा, शाळेतून दिला जाणारा शालेय जीवनातली शेवटची परीक्षा, तर त्याला मॅट्रिक म्हणत असत. आणि त्या मॅट्रिकला विषय असे ठरलेले असायचे, म्हणजे भाषा विषय असायचे, हिंदी मराठी कंपल्सरी असायचं, इंग्लिश तुम्ही घ्या नाही तर नका घेऊ, गणित तुम्ही घ्या नाही तर नका घेऊ, सायन्स घ्यायला लागायचं. बरं, त्याच्यामध्ये सुद्धा जनरल सायन्स असा प्र प्रकार असायचा. गणितामध्ये सुद्धा तिन्ही ह्या म्हणजे अंकगणित, बीजगणित, भूमिती एकत्र घ्या किंवा बीजगणित भूमिती घ्या, असे बरेच पर्याय असायचे. हे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र तर असायचंच. तर हायजीन नावाचा प्रकार असायचा, असे वेगवेगळे प्रकार असायचे. शिवाय टायपिंग घेता यायचं, त्याच्यानंतर ड्रॉइंग घेता यायचं, असे बरेच आणखी पण त्याला पर्याय असायचे. तर हे अर्थात मी मी शा मुलींच्या शाळेत असल्यामुळे मुलांचे आणखी असतील, आणखी वेगळे पर्याय असतील कदाचित, सुतारकाम वगैरे या टाईपचे, ते मला माहिती नाहीत. पण आमच्या शाळेमध्ये हे असे प्रकार असायचे. आणि जनरली काय असायचं माहिती आहे का, की बऱ्याचशा मुलींची लग्न कोणाकोणाची नववीतच होऊन गेलेली असायची, कोणाची मॅट्रिक झाल्यानंतर बऱ्याच मुलींची लग्न व्हायची. मॅट्रिक म्हणजे अगदी खूप शिकली आता बस झालं, कॉलेजात हे जाणारे म्हणजे घरात ज्यांच्या शिक्षणाचं वारं असायचं तेच ते याला जायचे, पुढे पुढे कॉलेजमध्ये जायचे, असं असायचं. तर त्यामुळे मग कसं होतं की मुलींनी काय घेतलं आहे, बाबा शिवण घेतलं आहे का, अरे वा छान छान, टायपिंग घेतलं आहे का, हां मग ती छोटी मोठी नोकरी करता येईल, असं असे पण विचार असायचे. त्यामुळे काही घरात मुली मुद्दाम ते घ्यायच्या. आणि असं हे नव्हतं आताचं जसं नववीपासून आठवीपासून क्लासेस लावून सुरू, क्लास बेसी भानगडच नव्हती, वर्गात जे शिकवतात त्याच्यावर. माझं तर ते अकरावीच्या वर्गाला एवढं बुडलेलं होतं, कारण स्पोर्ट्सच्या प्रॅक्टिस असायची म्हणून मग मध्येच जायचं. त्याच्यानंतर याच्यात नाटक शाळेचं होतं त्याच्या म्हणून त्याच्याच प्रॅक्टिसला जायचं. असे कितीतरी तास बुडायचे, पण असं टेन्शन नाही बुवा, वाचून कळतं आहे आपल्याला जे काय असे फार आताचे जसं पोर्शन आहे ना तसं पोर्शन खूप नसायचा. तर त्यामुळे तो हे म्हणजे सांगते ना मी तुम्हाला की मी अकरावीला असताना, मॅट्रिकला असताना स्टेट लेवलला माझी खो खोसाठी म्हणून सिलेक्शन झालं होतं. पण माझ्या घरच्यांनी कधी असा विचार केला नाही, अरे हे आता मॅट्रिकला आणि ही खेळायला कुठे चालली. म्हणजे जानेवारीमध्ये स्पोर्ट्स होते ते. आणि मी माझ्या मते बहुतेक मी साधारण वीस एक जानेवारीला तिथून खेळून परत आले. तर म्हणजे आता किती दिवस राहिले, मार्चमध्ये परीक्षा ठरलेल्या दिवशी ती वर्षानुवर्ष होतच असे, म्हणजे मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये परीक्षा ही असायची. पण असं काही टेन्शन नाही वगैरे. तर मुख्य मला सांगायची गंमत ही, हा सगळा आमच्या वेळचा परीक्षेचा अभ्यासाचा भाग सांगितला. सगळ्यात मला मजा काय वाटते की आता कसं ऑनलाईन लगेच कळतं सगळं, एकमेकांना मोबाईलवर सांगितलं जायचं वगैरे वगैरे. आमच्या वेळी तसं नव्हतं. आमच्या वेळी हा मोबाईलच नव्हता, तर हा प्रकार कुठला आला. आमच्याकडे पेपर म्हणजे वृत्तपत्र, वर्तमानपत्रामध्ये आमचे हे यायचे रिझल्ट. तुम्हाला गंमत वाटत असेल, आताच्या काळात जर वर्तमानपत्रात द्यायचं झालं तर असं जाड एक प्र हे काढावी लागेल, एडिशन काढावी लागेल. आमच्या वेळी कसं होतं, वर्गामध्ये पस्तीस मुलं, पस्तीस ही सगळ्यात कमाल संख्या, पस्तीस, तीस ते पस्तीस अशी मुलं असायची. आणि त्यामुळे कसं व्हायचं की त्या त्या जिल्ह्याचं वर्तमानपत्र जे निघायचं तिथे पूर्ण ह्याचे ते रिझल्ट यायचे. म्हणजे तो त्यालाच त्या दिवशी त्यासाठीच वाहिलेला असायचा पेपर. आणि असं की डिस्टिंक्शनमध्ये कोणी असेल तर त्याचं नाव, त्याच्यानंतर फर्स्ट क्लासवाले, त्याच्यानंतर सेकंड क्लास, मग थर्ड क्लास, असं ते सगळं नावनिशीवार यायचं. म्हणजे नंबर यायचा, पुढे नाव यायचं, टक्के यायचे. त्यामुळे जग जाहीर, कोणाला काही खोटं खोटं नाही, मला इतके पडले तितके पडले तसा म्हणायचा प्रश्नच नाही. आणि त्यातूनही काही बहादर काय असायचे, आदल्या दिवशी संध्याकाळी छापखान्यात जाऊन वशिला लावून ते बरोबर नंबर देऊन तो पास की नापास हे काढून आणायचे बरेच जण. तर तसा तो माझा भाऊ जाऊन माझा रिझल्ट काढून आलेला होता. बरं, त्या दिवशी कळलेलं होतं की मी फर्स्ट क्लासमध्ये आलेली आहे म्हणून, पण तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी सकाळी जे आम्ही सात साडेसातपर्यंत झोप झोपायचो, ते सहा वाजल्यापासून चुळबुळ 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 सारखं त्या पेपरवाल्याची वाट बघत बसायचं. आणि पेपरवाल्या आल्यानंतर अक्षरशः बाकीच्या कोणीतरी बघायच्या आधी झडप घालून तो पेपर उचलला मी आणि आधी शोधला आपलं नाव कुठे आहे. फर्स्ट क्लासमध्ये दिसल्यानंतर हुश झालं की बाबा हो, पेपरमधला शब्द हा प्रमाण शब्द असं. तर त्यामुळे अशी आमच्या वेळची गंमत होती की तो जो हे असतो ना रिझल्ट, तो पेपरमध्ये यायचा, नाव निशिवार पेपरमध्ये यायचा. तसा तो माझा आला, फर्स्ट क्लास मिळाला. आणि गंमत म्हणजे तेव्हा टक्के असे फार नव्वद आणि नव्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव आणि शंभरपैकी शंभर असे नव्हतेच पडत. मार्क्स म्हणजे पंच्याहत्तर टक्केवाला म्हणजे बृहस्पतीच, कोण जो कोण येईल पंच्याहत्तर टक्क्याला तो बृहस्पती. ते जनरली डॉक्टर आणि इंजिनियर व्हायचे लोक. तर फर्स्ट क्लास मिळणंसुद्धा होतं. मला फर्स्ट क्लास मिळून परत कॉलेजमध्ये स्कॉलरशिप होती आणि तेवढंच नव्हे तर एका कॉलेजने आम्हाला ऑफर दिलेली होती की तुम्ही आमच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्या, आम्ही तुमची चारही वर्षाची फी माफ करतो तुम्हाला म्हणून, आणि वर तुम्हाला स्कॉलरशिप देतो. इतका त्यामध्ये म्हणजे तुम्ही चांगले मार्क्स मिळवले की अशा ऑफर्स यायच्या. आता म्हणजे कसं आहे, सगळेच हुशार आहेत, त्यामुळे तो फ हा फरक आहे. म्हणजे पोर्शनही आमचा कमी असायचा. आता कदाचित तो सहावी सातवीलाही असू शकेल, मला माहिती नाही. पण तरीसुद्धा त्यातली जी गंमत मी तुम्हाला सांगते की हा असा तुम्ही ऑनलाईन आत्ता जे बघता ते आमच्या वेळी तो रिझल्ट हा पेपरमध्ये छापून यायचा. पण आनंद तोच ना. आत्ता दहावी होणाऱ्याला काय आणि तेव्हा मॅट्रिक होणाऱ्याला काय. आपण घेतलेल्या कष्टाचं चीज झालं आणि छान आता आपण नवीन काहीतरी विश्वात पदार्पण करणार, हे आनंदाचीच गोष्ट असते ना. तर तसा तो आनंद सारखाच आहे, पण पद्धत वेगवेगळी आहे. तर माझ्या बरोबरीच्या कोणी असतील त्यांना ते आठवेल आपला त्यावेळी कसा हे झालेला होता तो. तर मला आज एकदम ते आठवलं की अरे किती काळ बदलला आहे, किती वेगळ्या वेगळ्या गोष्टी आम्ही आम्ही पण शिकतोय ना वेगळ्या वेगळ्या गोष्टी. तर ते खूप छान वाटलं, तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं म्हणून सांगते तुम्हाला. ऑफकोर्स आवडणार तुम्हाला. ही जुन्या गमती आहेत ना त्या आमच्या आमच्या पिढीच्या आयुष्यातल्या, त्या तुम्हाला सगळ्या गमतीदार आणि अरे असं होतं पूर्वी असं वाटणार वाटायला लावणाऱ्याच आहेत. त्यामुळे आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.